अठ्ठ्याहत्तरीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका. मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करून पूजन घुबडांचे व्रत करू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. जनसेवेस्तव असे कचेरी, ती डाकूंची नसे गुहा. मेजा खालून मेजा वरतून द्रव्य कुणाचे लुटू नका. कणभर त्यांचा मार्ग अनुसरा, वांझ गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुधा असे, पण सुराही मादक सहज बने. करीन मंदिरी मी मदिरालय, अशी प्रतिज्ञा घेऊ नका. प्रकाश पेरा आपुल्या भवती, दिवा दिव्याने पेटतसे. इथे भ्रष्टता तिथे नष्टता, शंखच पोकळ फुंकू नका. पाप कृपणता पुण्य सद्यता, संत वाक्य हे सदा स्मरा. भलेपणाचे कार्य उगवता कुठे तयावर भुंकू नका.